आणि ते खूप चांगली आश्वासनं देतात. त्याच्यामुळे त्याच्यापैकी आणखीन आहे, तुम्हाला आश्चर्य का वाटतंय? धनगर समाजाला माझ्या घराच्या बाहेर येऊन आश्वासन दहा वर्षापूर्वी दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देईन. त्या गोष्टीला दहा वर्ष झाली, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही. दोन कोटी नोकऱ्या आल्या का? पंधरा लाख तुमच्या अकाउंटला आले का? मराठा, धनगर, लिंगायत समाजाला आणि मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं का?
काही जालन्याचे पालकमंत्री भाजपचे आहेत, त्यांना अंतर्गत भाजपमधून विरोध होतोय वेगवेगळ्या मुद्द्यावर. डीपीडीसी बैठक असेल, विकासाच्या योजना असतील, मात्र राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा राष्ट्रवादीच्या आमदाराकडून अद्यापही त्यांना विरोध झालेला नाही आणि राष्ट्रवादीची भूमिकाच कळत नाही जालन्यात.
मी तुमचे सगळे हे निरोप स्थानिक ज्या आमदाराच्या घरातच आपण बसलोय तुमचा सगळा स्टाफ इथे त्याचे त्याची नोट्स घेत असतील आणि ते तुम्हालाही भेटत असतील, त्याच्यामुळे तुम्ही त्यांनाच विचारा आणि मी जरूर तुमचा निरोप त्यांच्याकडे
पक्ष म्हणून सुद्धा एक भूमिका राष्ट्रवादीची दिसतच नाही.
मी तुमचा निरोप जरूर त्यांच्याबरोबर पोहोचवेन. It's a very fair question, पण ते इथे उपस्थित नसल्यामुळे मी त्यांच्या वतीने उत्तर देऊ शकत नाही आणि मी जरूर तुमचा प्रश्न जो आहे तो त्यांच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचवेन.
ताई, छत्रपती संभाजीनगरमध्ये
आणि माझ्यापेक्षा स्वभाव राजेश भैयांचा थोडा प्रेमळ आहे आणि जास्त माझ्यापेक्षा ते समजूतदार आहे.
ते प्रेम भाजपकडे चाललंय असं नाही वाटत.
एखादा माणूस सुसंस्कृत असेल ना म्हणून त्याचं सेटिंग नसतं. अनफॉर्च्युनेटली प्रेसला जर आपण आरेला कार्य म्हणलं ना, नाही तर तुम्हाला असं वाटतं आमचं सेटिंग आहे. या राज्यात आजही चव्हाण साहेबांनी संस्कार केलेले आमच्यासारखे काही लोक आहेत जे आरेला कार्य उत्तर देत नाही, कारण आरेला कार्य उत्तर देणं खूप सोपं असतं, शांत बसून सहन करायला जास्त ताकद लागते.
पण मधल्या काळात काही घटना अशा घडल्या की त्यांना कार्य करणं जरुरी होतं, पण तिथं कार्य झालं नाही.
मला कसं माहिती असेल कुठल्या घटनांबद्दल तुम्ही बोलताय?
अं, माजी पालकमंत्री बबनराव लोणीकर आणि राजेश टोपे भैया यांचा वाद झाला होता जिल्हा मध्यवर्ती बँकेवर आणि भैयाची गाडी बिडी ठोकली, व्हायरल झालं, काही क्लिप व्हायरल झाल्या, अगदी खाते म्हणजे पातळीच्या शिव्या गाळ्या झाल्या, तरी सुद्धा भैया शांत.
हा हा तुम्ही तिकडे पाहिला. अनेक लोकांचा स्वभाव असतो तसा, त्यांचा स्वभाव त्यांचा स्वभाव समजूतदारच आहे.
तो एवढं शांत.
सहन करायला जास्त ताकद लागते माहिती आहे ना. तुम्हाला आत्ता पटणार नाही ते, पण दहा वर्षांनी पटेल. सहन करायला जास्त ताकद लागते, आरेला कार्य म्हणायला ताकद लागत.
ताई, छत्रपती संभाजीनगरमध्ये घाटी रुग्णालयात घुसून एका टोळक्याने युवक डॉक्टरांना मारहाण.
मी चालले तिकडे म्हणून तर लवकरच करते. मी स्वतः चालले घाटीला आता, straight from here going to Ghati.
पण जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
आता तिकडे जाऊन बघणार मी आणि तिकडून सरकारला विचारणार जात मी, म्हणून तर चालले घाटीला. आता का मी पंधरा मिनिटं आधी का प्रेस सुरू केली? कारण का मी इथून उठणार, गाडीत बसणार, स्ट्रेट घाटी.
गेल्या पाच टर्म पासून जालना लोकसभा काँग्रेस हारते, भाजप जिंकते. यावेळेला ही जागा तुम्ही मागणार आहात का?
इंडियाची इंडिया अलायन्सची जी चर्चा होईल त्याच्यात चर्चा होईल.
It's a good suggestion. तुम्ही चांगली सूचना केली, मी चर्चेला नक्की विषय देईन आमच्या इंडियाच्या. Thank you. सात टर्म, सात टर्म काँग्रेस हरली आहे. Really?
दुसरा टॉपिक नंतर बोलून झालं.
Seven terms. Wow.
काँग्रेसमध्ये फक्त आता कोणी करायचं एवढं.
Really?
काँग्रेसला सीट दिली की भाजपमध्ये आम्हाला प्रचार करायची गरजच नाही.
Really?
हा, ते स्वतः भाजप नेते सांगतात.
My God.
दुसरं काय?
खतक्यावर खतक्यावर
आता खासदार कोण आहे?
रावसाहेब पाटील दानवे.
अशी चर्चा सुद्धा आहे की सुपारी घेतली.
रावसाहेब दानवेंचा मतदारसंघ.
शरद पवार.
पाच लाखापेक्षा जास्त.
इलेक्शनचा रिझल्ट होते अजून काय काय सांगा.
ईव्हीएम मुळे ईव्हीएम मुळे खासदार बाद होईल.
मी असे, मी तुम्हाला खरं सांगू, मी असे आरोप करत नाही जोपर्यंत माझ्याकडे एव्हिडन्स आहे. माझ्या चव्हाण साहेबांचे
ईव्हीएम बद्दल तुमचं काय मत आहे? सगळीकडे सध्या
अनेक चर्चा आहेत पत्रकारांमध्ये, माझ्यापेक्षा जास्त ईव्हीएम वर अविश्वासाच्या चर्चा आहे. अशा जर चर्चा असतील तर मला असं वाटतं लोकशाही वाचवण्यासाठी पत्रकारांनी एक वेगळा काहीतरी आवाज उठवावा, कारण का शेवटी आपण सगळेच नागरिक पहिले आहोत, नंतर आपले प्रोफेशन आहेत. तर तुम्हाला असं वाटत असेल की या देशामध्ये जो भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान स्थापन केलंय त्याच्यात काहीतरी जर चुकीचं होत असेल तर लोक लोकशाही वाचवण्यासाठी आपण सगळ्यांनी लढलं पाहिजे.
नाही, ईव्हीएमचे मुद्दा खोटत नाही.
नाही, तुम्ही काय, तुमच्याकडे काय डेटा असेल तर जरूर मला द्या, त्याचा मी नक्की अभ्यास करेन.
तुम्हाला वाटतं का बॅलेट पेपरवर मतदान व्हायला पाहिजे?
माझं म्हणणं जे व्हावं ना ते खरं व्हावं. चीट करके पास होने में कोई मजा नहीं. त्याच्यामुळे जे व्हावं ते खरं व्हावं. आणि जर कोणाला वाटत असेल काहीतरी चुकीचं व्हावं, मी काय खोटे आरोप करत नाही कोणावर, आणि माझ्याकडे वॉशिंग मशीन पण नाही. त्याच्यामुळे माझा प्रयत्न असतो की जे काय व्हावं की ते पारदर्शकपणे आणि लोकांच्या हिताचं व्हावं.
ठीक आहे.
Thank you.